पृथ्वीराज पाटील फाउंडेशन व डॉक्टर पतंगराव कदम फाउंडेशन आयोजित श्रीराम दर्शन भक्ती उत्सवाला आज पहिल्या दिवशी सांगली येथील कल्पद्रुम क्रीडांगणावर भाविकांनी अलोट गर्दी केली होती. महिला आणि पुरुष भाविकांच्या स्वतंत्र रांगा करण्यात आल्या होत्या. सायंकाळी पाच वाजता अयोध्येच्या श्रीराम मंदिराच्या हुबेहूब प्रतिकृतीमध्ये प्रभू श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना विधिवत पूजनाने करण्यात आली. कर्नाळचे श्री नानासाहेब व सौ निर्मला तारळेकर यांच्या हस्ते श्रीराम मंदिर दर्शन भक्ती उत्सवाला प्रारंभ झाला. त्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आले. महेश हिरेमठ या आणि कलाकार यांचा श्रीराम भजनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर महाआरती झाली. यावेळी पृथ्वीराज पाटील यांनी मान्यवरांचे व भाविकांचे स्वागत केले व अयोध्येहून श्रीराम मूर्ती विधिवत पूजन करून आणण्यात आली आहे असे सांगून तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांनी अयोध्येच्या श्रीराम मंदिराचे कुलूप उघडले. महात्मा गांधी यांनी रामराज्य संकल्पना मांडली असे नमूद करून श्रीराम मूर्ती देऊन मान्यवरांचा सत्कार केला. यावेळी माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम व आमदार जयंतराव पाटील, डॉक्टर जितेश भैया कदम, विशालदादा पाटील, श्रीमती जयश्री पाटील, संजय बजाज, दिगंबर जाधव, हरिदास पाटील, वीरेंद्रसिंह पाटील, कर्मवीर पतसंस्थेचे रावसाहेब पाटील, अण्णासाहेब कोरे, मयूर पाटील, मंगेश चव्हाण, बिपिन कदम, अशोक सिंग राजपूत, विनायक रुपनर, विशाल कलगुटकी, अजय देशमुख, तानाजी पाटील सलगरे, उदय पवार, मालन मोहिते, प्रशांत देशमुख, प्रशांत कांबळे, राजेंद्र कांबळे, सनी धोत्रे, महावीर पाटील, महावीर भोरे, मौलाली वंटमुरे, अनिल पाचोरे, भारती भगत, विशाल चौगले व सांगलीकर श्रीराम भक्त हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.
जोर से बोलो जय श्री राम.
झाली होती जगत जननी महालक्ष्मी हा चित्रपट आणि कैलासवासी चंद्रकांत जोशी सर यांनी हे गीत लिहिलं होतं आणि सांगायला अत्यंत विनम्र अभिमान वाटतो की या गीताला संगीत जे दिलं होतं ते आदरणीय उमेशजींनी दिलं होतं. त्यासाठी जोरदार टाळ्यांचे सप्तसूर आपण या ठिकाणी साकारूया.
चला चला पुढे सरका.
की तिथे राम विशेष, इथे उमेश, इथे महेश, अशी त्रिवेणीची आचार.
जय श्रीराम, जय श्रीराम.
या मंदिर उद्घाटन उत्सवानिमित्त खास या ठिकाणी उपस्थित आहे. मान्यवरांनी आरती अर्पण केलेली आहे. माननीय आमदार जयंतराव पाटील, माननीय आमदार डॉक्टर विश्वजीत कदम, संजयजी मगर, नितेशजी कदम.
आणि निसर्ग
जन्मस्थानी अयोध्या इथे आज भव्य असं मंदिर उभं करण्यात आलेलं आहे. आणि तसं पाहिलं तर भारत देशामध्ये, महाराष्ट्रात हजारो वर्षापासून अनेक ठिकाणी प्रभू रामांची मंदिरं ही अस्तित्वात आहेत. वास्तविक पाहता आपल्या हिंदू धर्मात आणि हिंदू संस्कृतीमध्ये परमेश्वराचं रूप अनेक देवदेवतांमध्ये आपण पाहतो. मग ते गणपती असेल, आई तुळजाभवानी असेल, आई अंबाबाई असेल, तिरुपती बालाजी असतील, हनुमानाचं स्वरूप असेल आणि अनेक रूपांना महादेवाच्या रूपातनं आपण हिंदू देवदेवतांचं रूप पाहतो. आज प्रभू रामांचा रामायणाच्या माध्यमातून जे काही संपूर्ण देशभर एक तो इतिहास, त्याच्याशी जोडलेल्या भावना, श्रद्धा आज एका वेगळ्या भावनेने लोकांच्या बाहेर पडलेल्या आहेत. सांगली इथे पृथ्वीराज पाटील फाउंडेशन व डॉक्टर पतंगराव कदम प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आज पृथ्वीराज पाटील आणि मी आम्ही इथे प्रभू रामाच्या मंदिराची प्रतिकृती उभी केली. त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद सांगलीकरांना दिला. त्याबद्दल मी सगळ्या सांगलीकरांच्या मनापासून आभार मानतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्ट आणि डॉक्टर पतंगराव कदम फाउंडेशन यांच्या वतीनं पृथ्वीराज पाटील आणि डॉक्टर विश्वजित कदम यांनी या ठिकाणी श्रीराम भक्ती उत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि फार मोठ्या प्रमाणात रामाच्या प्रभू रामचंद्रांच्या अयोध्येच्या अयोध्येच्या
हॅलो, जय श्रीराम. समस्त राम भक्त.
ची प्रतिकृती अयोध्येच्या राम मंदिरासारखी उभा करण्याचा प्रयत्न केला आहे आणि सगळ्या सांगलीच्या भाविकांना या ठिकाणी दर्शनाला त्या ते मंदिर खुलं करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी श्रीराम भक्ती उत्सव देखील डॉक्टर विश्वजित कदम, पृथ्वीराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली अतिशय भव्य प्रमाणात सांगलीकरांना उपलब्ध त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे आणि याबद्दल मी त्या दोघांचे अभिनंदन करतो. सांगलीचे हजारो भाविक आज सकाळपासून या ठिकाणी येऊन दर्शन करून गेले.
सांगलीच्या कल्पद्रुम क्रीडांगणावर अयोध्येहून विधिवत पूजेनं श्रीरामाची जी मूर्ती आणलेली आहे त्या मूर्तीची प्रतिष्ठापना या अयोध्येच्या राम मंदिराची जी प्रतिकृती केलेली आहे त्या ठिकाणी केलेली आहे. या कार्यक्रमाकरता आलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री माननीय आणि प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब, या कार्यक्रमाचे आयोजक आणि डॉक्टर पतंगराव कदम फाउंडेशनचे विश्वस्त माननीय आमदार विश्वजितजी कदम, माननीय विशालजी पाटील, जयश्री वहिनी, संजयजी बजाज, त्याचबरोबर इथं उपस्थित असणारे जितेश कदम, दिगंबर जाधव, आनंदराव नलवडे, सर्वच थोडं वेळेअभावी आमच्या पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष बिपिन कदम, उपाध्यक्ष सनी धोत्रे आणि उपस्थित असणारे या सर्व कार्यक्रमाकरता ज्यांनी अत्यंत कष्टानं या सर्व नियोजनामध्ये पाहिले असे चिरंजीव वीरेंद्र पृथ्वीराज पाटील आणि सर्व तमाम राम भक्त सांगलीकर बंधू भगिनींनो, मी मनापासून आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. खरं म्हणजे संपूर्ण देश राममय झाला असताना आणि सर्वच जण आपण अयोध्येला जाणं अशक्य असल्यानं या ठिकाणी आम्ही सर्वांनाच अगदी राम मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतल्याचा आभास व्हावा अयोध्येमध्ये, त्या दृष्टिकोनातनं ही सुंदर प्रतिकृती या ठिकाणी मुंबईचे श्री विभूते यांनी उभी केलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की कदाचित माहिती नसेल की पंतप्रधान तत्कालीन पंतप्रधान राजीवजी गांधी यांनी त्यावेळेला त्या रामाच्या देवळाला जे कुलूप होतं ते कुलूप काढलं आणि खऱ्या अर्थानं तिथून श्रीरामाच्या दर्शनाची सुरुवात झाली. महात्मा गांधीने गांधींनी पद-, पतित पावन राजा राम आणि रघुपती राघव राजा राम हे गीत त्यांनी जे भजन म्हटलं ते अत्यंत लोकप्रिय झालं. स्वतःचा शेवटचा श्वास सोडत असताना त्यांनी हे राम म्हटलं आणि प्रत्येकाच्या तोंडामध्ये आपलं राम असतं, आपण राम राम म्हणत असतो. अशा या सुंदर सोहळ्याला आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी पुन्हा स्वागत करतो. आणि सलग सात दिवस म्हणजे आजपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत सकाळी नऊ पासून रात्री दहा वाजेपर्यंत हे मंदिर दर्शनाकरता खुले राहणार आहे. त्यामुळं कोणीही गर्दी न करता अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने दर्शनाचा लाभ घ्या. आणि त्याचबरोबर संध्याकाळी दररोज या ठिकाणी वेगवेगळे सात कार्यक्रम ठेवलेले आहेत. आज या ठिकाणी कोल्हापूरचे, अ, त्यांचं महेशजी इथं आलेले आहेत, त्यांचं रामभजन ठेवलेलं आहे. उद्या या ठिकाणी, अ, वेगळे वेगळे परवा तेरवा असं सगळं वेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी भक्ती संगीत असेल, त्या कीर्तन असेल, राम कथा असेल आणि त्याचबरोबर गीत रामायण असेल आणि शेवटच्या दिवशी रामायणाच्या, अ, जीवनावरील लेझर शो देखील या ठिकाणी ठेवलेला आहे. या सर्वांचा या ठिकाणी लाभ घ्या. आणि मी या ठिकाणी माननीय डॉक्टर विश्वजित कदम यांना विनंती करतो की त्यांनी माननीय जयंत पाटील साहेबांचा या ठिकाणी आपल्या संयोजन समितीच्या वतीनं स्वागत करावं, सत्कार करावा.